नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4400 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये तर सोयाबीनचा बाजारभाव फक्त 4500च्या आसपास मिळत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाचा सवाल काय की आम्ही अखेर कोणत्या आणि कधी करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, म्हणजे बाजारभाव कोणता घ्यावा आणि विक्रीची वेळ कोणती निवडावी. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव हा 4400 ते 4700च्या दरम्यान आहे.
देशामध्ये दिवसाला सोयाबीनची आवक 1.75 लाख क्विंटलच्या आसपास आहे. ही आवक आपल्याला फेब्रुवारी महिन्यात कमी होताना दिसणार आहे. यामुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रमाणात तेजी येण्याची शक्यता आहे. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्यात 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार जाण्याची शक्यता आहे. पण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावातील ही तेजी टिकण्याची शक्यता नाही. म्हणून फेब्रुवारी महिन्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 200-300ची तेजी आली की तिथं कमीत कमी 50% सोयाबीन विक्री करावं आणि शिल्लक राहिलेलं 50% सोयाबीन 4900 ते 5000 भावासाठी रोखून ठेवा आणि तो बाजारभाव मिळाला की तिथं राहिलेलं 50% विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये आता 100% करा सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.